महाराष्ट्रातील कोल्हापूर हे गाव तसं निराळं, कारण या गावाची ख्याती राज्यभर नव्हे तर देशभर अशी आहे. कोल्हापुराची ओळख पैलवानांचं गाव आणि कुस्तीची पंढरी म्हणून नावलौकिक आहे. तसं या गावाचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या कोल्हापुरात महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे. या देवीच्या दर्शनास राज्यातूनच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून नागरिक देवीच्या दर्शनास येतात. असं आहे हे कोल्हापूर गाव. या गावाबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. या गावाला ऐतिहासिक वारसा लाभला आहे. तर आता आपण याच गावातील राजारामपुरात राहणारी धनश्री तोडकरची यशोगाथा पाहणार आहोत. इतर मुलींप्रमाणे धनश्रीचंही लहानपण गेलं. तिच्या घरी तिचे आई बाबा, तिच्या पाच बहिणी आणि एक भाऊ असा परिवार आहे. आई घरातील काम करते तर वडील कोल्हापुरात चहाचा स्टॉल लावून घर खर्च भागवितात. तसं तिच्या आई बाबांचं शिक्षण कमी, पण त्यांनी मागे पुढे न पाहता धनश्री आणि तिच्या भावंडांना उच्च शिक्षण दिलं.
माझं बॅकग्राऊंड असं आहे की माझ्या आईबाबांनी जास्त कष्ट घेतलेत मी सी ए होण्यात, त्यामुळे त्यांच्यामुळे आज मी सी ए झालेली आहे.
चहाचा स्टॉल चालविताना बाबांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं.
आम्ही सहा मुल म्हणजे आमच्या पप्पां पप्पा मम्मींना सहा मुली आणि एक मुलगा. मग आत्ता आपण समाजात बघतोय की स्त्रीभ्रूण हत्या राजरोसपणे चालू आहे, पण त्यावेळी माझ्या आईबाबांनी, कारण त्या दोघांचंही शिक्षण झालेलं नाही आहे, कमी शिक्षण झालेलं आहे, पण त्यांनी आणि आमची उदरनिर्वाहाचं साधन फक्त चहाची गाडी होती. चहाच्या टपरीवर एवढ्या सहा मुलींना शिकवणं ही फार मोठी जबाबदारी होती आणि हा डिसिजन खूप मोठा होता, तो माझ्या आईबाबांनी घेतला. प्रसंगी ते स्वतः उपाशी राहिले, पण आमच्या शिक्षणात कधी कमी पडू दिलं नाही. आणि प्रत्येक म्हणजे असं असतं की मुली आहेत, सहा मुली आहेत, एका पाठोपाठ एक मोठ्या होत आहेत, त्यामुळे एक मानसिकता असते की लग्न करून दिलं ती जबाबदारी आहे आणि लग्न करून दिलं मोकळं झालं. पण माझ्या आईबाबांनी कधीही आम्हाला हे केलं नाही की आमच्या लग्नाचा डिसिजन आम्हाला जेव्हा वाटलं की आम्ही लग्नासाठी सक्षम आहोत तेव्हा घेतला. आम्हाला कधीही सक्ती केली नाही लग्न करण्यासाठी. आणि त्यामुळेच आज माझ्या दोन बहिणी टीचर आहेत, सगळ्या बहिणींचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि मी स्वतः सी ए आहे.
लहानपणापासून शिक्षणात प्रचंड आवड होती. दहावीचं वर्ष म्हटलं की सर्वांना टेन्शन असतं, पण मला एकोणऐंशी टक्के पडले. दहावी पास झाल्यावर कॉमर्स शाखेत प्रवेश मिळाला. त्याही क्षेत्रात चांगलं यश मिळवलं. दहावी नंतर महत्वाचा वर्ष म्हणजे बारावीचा वर्ष. त्याही वर्षी चांगला अभ्यास करून पुढे जायचा असा निश्चय केला. बारावीला शहाऐंशी टक्के मिळवले. असंच पुढे जात पदवीच्या शिक्षणात शिवाजी विद्यापीठात शहात्तर टक्के मिळवले आणि पुढे सीए व्हायचा असा निश्चय केला. पण सीए होणं हे काही सोपे काम नाही, पैशाचा विषय होता. यासाठी कुटुंबाचं आणि राजकीय व्यक्तींचं सहकार्य लाभलं, अशी भावना धनश्रीने यावेळी व्यक्त केली.
ॲक्च्युली मी बारावीला मेरिटमध्ये आलेले होते आणि बारावीला मेरिटमध्ये आले त्यावेळी असा प्रश्न होता की मला जर पुढे काही करायचं असेल, म्हणजे माझं पुढं करिअर करायचं असेल तर त्यासाठी पैशाचा प्रॉब्लेम होता. मग त्यावेळी काय करायचं हे ठरलेलं होतं. मला सी ए करायचं होतं, पण सी एसाठी पण खर्च येणारच आणि तो खर्च कसा भागवायचा हा प्रश्न आमच्या घरच्यांसमोर होता. आणि मला इथं अक्षरशः नमूद करावं वाटेल की समाज आपला किती चांगला आहे, कारण त्यावेळी आत्ताचे जे गृहराज्यमंत्री आहेत सतेज पाटील यांनी माझ्या शिक्षणाचा सर्व खर्च दिलेला आहे. मी बारावी पासूनचा आत्ता सी ए होण्यापर्यंतचा सर्व क-, खर्च त्यांनी दिलेला. आणि एक पॉलिट आपण म्हणतो की पॉलिटिशियनची इमेज अशी असते की ते फक्त आश्वासन देतात पण करत नाहीत, पण तसं काही नाही झालेलं. त्यांनी माझा सगळा खर्च दिलेला आहे पूर्ण व्यवस्थित.
महिलांवर होत असलेल्या अन्याय अत्याचारावर धनश्रीने तिचं मत व्यक्त केलं.
काळ बदलला आहे, पण मला असं म्हणायचं की अजून मानसिकता बदललेली नाही आहे समाजाची. अजूनही आपल्या समाजात असं असतं की पुरुषांनी केलेला अत्याचार त्याला ठीक आहे, पुरुषांनी केला, पण त्याच वेळी ज्या महिलेवर अत्याचार झालेला असतो आपण तिला नेहमी दोषी धरत असतो की तिच्यावर हे झालं. एखादा काहीही प्रसंग असू दे, तिला केलं, कोण केलं याचा आपण कधीच विचार केलत नाही. कारण स-, समजा रस्त्यात जरी कोण काय बोललं, त्या मुलगीच्या मागं तो मुलगा लागलेला, त्या मुलगीच्या मागं, आणि त्या मुलगीलाच एवढं हे करतात, पण त्या मुलाला कधीही म्हणत नाही आपण की तो मुलगा मागं लागलेला.
धनश्री तोडकर सध्या कोल्हापुरात नामांकित बँकेत कार्यरत असून तिला पुढच्या वाटचालीकरिता Next Generation News वाहिनीकडून हार्दिक शुभेच्छा.